इस्लामी संस्थेच्या विचारांच्या विरोधात खंबीरपणे उभे राहून हिंदू मंदिरांचा पुनर्जन्म करणे त्या ठिकाणी घाट बांधणं सोपं नव्हतं काशी विश्वनाथ सोराटी सोमनाथ मंदिराच्या पुनर्निर्माणाचे काम तीनशे वर्षांपूर्वी अहिल्यादेवी यांनी केलं हिंदू धर्माविषयी प्रचंड अभिमान असणाऱ्या अहिल्याबाईंनी सतीस जाणे हुंडा घेणे आणि देणे याबरोबरच हुंड्यासाठी मध्यस्थी करणारे यांना कठोर शिक्षा यांसारख्या वाईट रूढी परंपरा मोडून काढल्या महिलांप्रती आत्मीयता दाखवणाऱ्या महिलांना माहेश्वरी चढीच्या माध्यमातून नव्या उद्योजकतेची दिशा देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनाचे अनेक पैलू आहेत परंतु आजपर्यंत तीनशे वर्षात शिवलिंग हाती घेतलेल्या अहिल्यादेवी यांचा फोटो मूर्ती या पलीकडे खरा इतिहास त्यांचे समाजातील योगदान पुढे आलं नाही अशी खंत भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी व्यक्त केली निमित्त होते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त ठाणे शहरातील बुद्धिजीवी वर्ग आणि पत्रकार यांच्यासाठी कैलासवासी नरेंद्र बल्ल्हार सभागृहात विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी भाजपचे ठाणे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले आमदार निरंजन टावकरे ठाणे पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार नगरसेविका मृणाल पेंडसे प्रतिभा मडवी संयोजक राजेश मडवी प्रदेश प्रवक्ता सागर भदे परीक्षित घुमे यांचं इतर मान्यवर उपस्थित होते आणि आणि महिला मोर्चाही आज जवळपास दोनशे अडीचशे महिला मोर्चाच्या आपण आपण एकविसा शतकात आहोत आजही एखाद्या मुलीला हुंद्यावरनं बळी जावं लागतं ही शर्मनाक भाजीवाणी वाटते काही सगळं आहे पण तुमच्या माहितीच मी सांगतो की अहिल्या देवीने असा कायदा केला होता केवळ हुंडा देणार घेणारा फक्त दोषी नाही तर हमता देणाऱ्या घेणाऱ्या गे, सोबत जो मध्यस्थ होता तो सुद्धा दोषी असेल हे करण्याला आयडिया दिल्या होत्या तीनशे वर्षापर्यंत म्हणजे जे विषय आजही कमी त्या विषयाचं तेव्हाच तिथल्या जाणीवपूर्वक ते लक्षात घेतलं होतं म्हणून सुरुवात या विषयाने केली आपण फार ओन एम्पॉरमेंट महिला सशक्तीकरण गोष्टी करतो जगात सगळं म्हटलं जातं ज्या अमेरिका इंग्लंडला महिलांना मतदानाचा अधिकार मिळावा म्हणून एकोणीसशे वीस डॉलर इंग्लंडमध्ये एकोणीशे अठ्ठावन्न महिला मतदान अधिकारी मिळाला अमेरिकेमध्ये एकोणीशे वीस बघा की सोफा प्रचंड पुरवठा राज्य राष्ट्र वुमन एम्पावरमेंट इक्वेटी वुमन इक्विटी जेंडर इक्विलिटी यावर आपल्याला भाषण देतात आपल्याला प्रतिक्रमी म्हणतात पण यांच्या राज्यामध्ये जे अठराशे अठ्ठावीस शतकापासून महिला मतदानाच्या अधिकारासाठी संघर्ष करत होत्या त्यावेळी सतराशे पासष्ट मध्ये आहिल्या देवी या राज्यामध्ये माळवा प्रांतात राज्य करत होते आपण ठरवायचं पुरोगामी कोण प्रतिगामी कोण जिथे महिलांना महिलांचा मतदान करायला अधिकार नव्हता त्यासाठी महिलांना संघर्ष करावा लागला आंदोलन करावं लागली रस्त्यावर द्यावं लागलं आमच्या काही इंग्लंड उदाहरण आहे आणि त्यानंतर एकोणीसशे अमेंडमेंट झाली एकोणीशे वीस साली महिलांना त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार मिळाला आमच्याकडे आणि आम्ही पुरोगामी म्हटलेले जरावे आमच्याकडे अहिले ते राज्य करत होत्या आणि यशस्वीपणे करत होत्या ते जे सांगत होत्या करत होत्या तो समाज परिवर्तन घडवतो खर म्हणजे मधल्या काळामध्ये अनेक गोष्टी झाल्या आपण सहज केलेल्या आक्रमण सुरुवाती अनेक मंदिर पाहिली पृथ्वीराज चव्हाण आपली संस्कृती आपल्या संस्कृती